भारताला एक अत्याधुनिक आणि अद्ययावत राष्ट्र बनवण्याच्या स्वप्नामध्ये मोठा वाटा आहे तो पायाभूत सुविधांचा. फक्त नागरी वसाहतींचीच बांधकामं नाही, तर माणसाच्या जगण्याच्या सुखसोयी निर्माण करणं आणि नवनिर्मितीबरोबरच पुरातन वस्तूंचं जतन, त्यांचा जीर्णोद्धार करणं या सगळ्या बाबी सिव्हिल इंजिनिअरिंगच्या अभ्यासक्रमामध्ये मोडतात. सद्यस्थितीमधील उद्योगांच्या गरजांचा अभ्यास करून अभियांत्रिकी म्हणजेच इंजिनिअरिंगचा पदविका अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळानं तयार केलाय. Civil Engineering, सिव्हिल आणि रुरल इंजिनिअरिंग, कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी असे अभ्यासक्रम उपलब्ध आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंगचा अभ्यास पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्व्हिसेस, PWD, railway, विदेशी कंपन्या, मिलिटरी सर्व्हिसेस, खाजगी किंवा रोड बांधकाम कंपन्या अशा अनेक ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे स्वतःचा उद्योगही सुरू करू शकतात. सिव्हिल इंजिनिअरिंगचा अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर पदविका प्राप्त विद्यार्थ्यांना खालील जबाबदाऱ्यांवर काम करावं लागतं. शासकीय, खाजगी संस्थांमध्ये कनिष्ठ अभियंता किंवा कार्यक्षेत्र पर्यवेक्षक पदावर काम करणं, या क्षेत्रामधील कामाचं अचूक आरेखन तयार करून त्याच्या अंमलबजावणीचं पर्यवेक्षण करणं, अत्याधुनिक उपकरणांचा क्षेत्रामध्ये वापर करणं, रेल्वे, पाणी पुरवठा, सिंचन विभाग, सिडको, PWD, MHADA, महानगरपालिका इत्यादी विभागांमध्ये कंत्राटदार म्हणून नोंदणी करणं. अधिक माहितीसाठी www.msbte.org.in आणि www.dtemaharashtra.gov.in या आमच्या वेबसाईटला भेट द्या.